जडे काय करायला लागले ग?
अहो, शिरा करते देवाला प्रसाद.
एवढा शिरा?
हा, प्रसाद.
एवढा करा घेतलाय होय मग? हा.
बरं.
कळतं का तुला काय?
बर, थोडा कमी करते, थोडा टाकते थोडा.
हा, कामाचा एवढा शिरा करते तुम्ही.
थोडा करते.
अगं बास बास, किती होती त्याला?
अहो, गरा भाजायला नका का?
मग बास झालं की, किती लागतं त्याला? तो का तर किती वाडा? अगं, बास झालं की. काय तुला अक्कल आहे का? एवढं होते ते काय? घरात मुलकाचा घेतलाय, त्याला बी कडायकाच भरून वतायला लागली. काय चाललंय तुझं? हा?
कमी करते शिरा.
काय कमी करते? आधी कळत नव्हतं का?
ते प्रसाद करत होते ना देवा.
होय की, मग किती तुला अगोदर काय पाहिजे ना तुला?
कमी करते.
त्याला बी इतकं ओतून ठेवलंय. किती होईल काय काय अंदाज असतो का नसतो? डोकं फिरल्यासारखं काय तर करते.
कमी करते की.
हा.
एवढा.
बस झालं. त्याला मुलकाच वाटलेलं ते आता काय करता आलं नाही. हा.
अहो, चांगला होतोय.
काय चांगला होतोय तुला? काय आपलं मला आणायचं इथं त्याला तो आपली मोकळी झाली करून.
थोडा थोडा टाकू का हो?
नको.
थोडा टाक.
तो
थोडा टाकते की.
त्या आधी त्याला लय ओतून ठेवलं, मग पुन्हा बरोबर ऑटोमॅटिक वाटायला लागलं. तुला आहे, तुला कळतं तुला तेवढं.
अहो, ते देवाला शिरा करायचा.
होय की, मग देवाला करायचं आहे, कळायला पाहिजे ना.
थोडस टाकलं या.
काय टाकलंय थोडं? अक्कल नसल्यासारखं. ती काय करायला लागली?
येलदोड टाकते हो.
एवढे काय थोड्याची गरज नसती.
अहो, त्याशिवाय शिरा कसा लागणार?
हा.
चांगलं न गवाय लागायला.
मग बास की एक झाला की.
अहो एकच कसं येईल दोडा, वास तर लागाय ना ग बाई त्याला शिऱ्याला.
मग किती सगळेच घालते काय?
नाही, दोन तर घालती, दोन तर येल दोड टाकते घेऊ का, दोनच टाकले तर.
काय अगं, तुला प्रमाण कळत नाही. किती बी वापरायचं सामान.
थोडंच घेतलं की अहो.
हा, थोडं घेतलंय.
हो का, एक ठेवून टाकते.
हा, काय कळत नाही, अक्कल नाही तुला. हा, किती उशीर वाजते जरा?
अहो थोडं तर लाल व्हायला नकोय गरा.
हा, करपून थोडा करतील, पुन्हा अजून नवा टाकतील.
लाल लाल नाही, लाल होईपर्यंत मी भाजते हो. हो का, त्याशिवाय शिरा चांगला नाही लागायचा ना, तर सगळं असं का हे लागल कसला तर पिटाळ पिटाळ. त्यामुळे
किती उशीर लावायला लागली त्याला?
चांगला भाजते हो गरा.
काय एवढं गरज आहे?
अहो तसं कसं हो, प्रसाद करायचा आहे देवाचा. तुम्ही थोडस कमी म्हणल्यावर मग कमी केला.
होय की मग. उशीर का उशीर करायला लागली?
झाले की अहो 2 मिनिटात करते की गराला काय,
कुठं उशीर, किती उशीर लावलाय?
गराला काय लय उशीर लागत नाही, लगेच होतोय हो का.
हा, किती साखर टाक सगळेच.
अहो मी थोडीच घेतली साखर गोडवाला.
आता काय किती झाली? इतकं गोड खाते ते का?
एवढे कमी गोड लय कमी.
हा, सगळा डबाच टाकायला लागलीस.
अहो थोडं तर गोड न ग बाई शिरा.
हा, होय की मग, पण डबा टाकायला लागली होती तू.
नाही, थोडासा गोड केला,
अक्कल नसल्यासारखी.
लय नाही टाकलं, थोडासच टाकलंय.
काय नाही काय नाही टाकलं.
देवाला करायचंय त्यामुळे थोडं
होय की मग, देवालाच म्हणतो की आम्ही बी, पण तुला काय प्रमाण नाही अगं. त्याला काय अर्थ आहे?
टाकलं.
हा, किती उशीर उकळते ते पाणी, गॅस गॅस चालला सगळा, कळतं का नाही तुला?
अहो अहो उकळी साखर तर गळायला ना ग बाई.
हिरगळून पार झाली, पार पाणी आटलं तुला. तुला काय कळत नाही लगा. शिरा करायला लागली म्हण.
अहो देवासाठी चांगला.
हा, होयच की मग, देवासाठीच करते म्हण, तुला काय कळतं का नाही? तासभर झालं पाणी उकळते, त्यातलं पाक आटून गेलं.
आवल पाटपाट.
झालं की, आटव तर दे पाणी.
काय उशीर या उशीर लावलाय बिनकामाचा. काय अर्थ आहे?
झालं की, हो का.
जोपर्यंत दुसऱ्या बायनं चार वेळा शिरा करून बसली असती.
अहो.
आता एवढा एवढा शिरा करायला किती उशीर लावायला लागली?
हो का, 2च मिनिटात केलाय की. अहो, 2च मिनिटं झाली.
कुठं 2 मिनिटं?
हो का.
तासभर झालं करते.
बंद केला आहे का?
ते देवाला जेड काढून ठेवूया का वाटेत आणि उरल्याला मला दे.
अहो, तसं द्यायला येत नाही, देवाला ठेवल्याशिवाय सगळं.
आपण काढून ठेव ना दुसऱ्या वाटेत.
अहो, तसं कसं? देवाला ते आधी सगळं दाखवावं लागतंय आणि मग तुम्हाला देईन मी.
आपण मी खातच नाही ना, देवाला वेगळं काढून ठेवल्यावर काय त्याचा प्रॉब्लेम आहे?
अहो, पण कसं बाई वेगळं ठेवायचं ना? नाही, मी देवाला ठेवल्याशिवाय देणार नाही.
अरे, तुला सांगितलेलं कळतं का? देवाला वेगळा का काढून ठेव म्हणून, बाकीचा मला दे. ह्याच्यात काय चुकीचं आहे? तू मुद्दाम करते तशी आहे ना?
अहो, तसं नाही, पण देवाला आधी ते ठेवावं लागतोय ना.
मग काय झालं? मग देवाला ठेव की बाकी वाटेत काढला म्हणजे दुसरं चालत नाही का तसा? हा.
अहो, तसं नाही देवा.
काय होत तसं नाही?
देवाचं असतं ते.
हा, देवाचं असतं. मी कुठं काय म्हणतोय? एका वाटीत काढून ठेव ना देवाला. मी कुठं उष्टा करतोय? बाकीचा मला दे म्हणतोय.
अहो, तुम्हीच करताना थोडा मला करायला लावला, सगळ्यांना वाटायचा शिरा आणि देवाला किती ठेवायचं आणि तुम्हाला किती द्यायचं?
तुला द्यायचंच नाही म्हणून सांग की. मला द्यायचं नाही का मग?
द्यायचं की तुम्हाला.
मग ते ठेव बाजूला. सांगितल्याला काय करत नाही.
अहो, देवाला लागतोय.
मग असू दे की मग. तुला सांगितलेलं कळतं का? हा, मुद्दाम करते होय. आता त्याच्यात किती राहिला?
देवाला एवढा लागतोय की.
एवढा ठेव देवाला आणि तिथे मला.
नको, हे देवाचा आहे की.
हा, मुद्दाम करते होय.